1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
मित्रांनो, आपण कर्जतमधील क्रिकेट वातावरणामध्ये आज या ठिकाणी आहोत. आपण जर पाहिलं तर चॅम्पियन्स क्रिकेट क्लब या ठिकाणी आहे आणि या चॅम्पियन्स क्रिकेट क्लबने आज कर्जतच्या क्रिकेटच्या इतिहासामध्ये एक वेगळाच या ठिकाणी इतिहास रचला आहे. क्रिकेट हे तुम्ही आम्ही सर्वजण खेळलो आहे, मी पण बालपणी क्रिकेट खेळलो आहे आणि सध्या भारत ऑस्ट्रेलियाचे मॅचेसही चालू आहे. देशामध्ये आपल्या जर पाहिलं तर लोक क्रिकेट आणि राजकारण या दोन गोष्टीवर पहा न थांबता न थकता कितीही बोलतात. म्हणजे या संपूर्ण विश्वामधला क्रिकेट वेडा देश म्हणून आज भारताचा क्रमांक 1 लागतो. अशा पद्धतीने या क्रिकेट वेड्या देशामध्ये कर्जतमध्ये नवा इतिहास या ठिकाणी या अकॅडमीच्या माध्यमातून प्रशांत धांडे सरांनी घातलेला आहे. अतिशय सुंदर कोचिंग या ठिकाणी चालतं आणि त्याचा प्रतिसाद असा आपण पाहिलं की नगरमध्ये अहिल्यानगर क्रिकेट स्पर्धा चालू आहे आणि त्या क्रिकेट स्पर्धामध्ये या टीमच्या या चमूनं सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. अतिशय टाळ्या वाजून या सगळ्या टीमचं स्वागत करा. अतिशय उत्कृष्ट हे यश या ठिकाणी मिळवलेलं आहे. आता सर्वप्रथम हे यश मिळवलं आहे, याआधी आपण जे कोच आहेत धांडे सर त्यांच्याशी संवाद साधूया.
सर, कोणती स्पर्धा होती आणि काय यश मिळवलं आहे?
आपली इथे अहिल्यानगर प्रीमियर लीग होती आणि अंडर 12ची होती आणि त्याच्यामध्ये 9 संघ होते. प्रत्येक ग्रुपमध्ये 4 संघ होते आणि आमच्या ग्रुपमध्ये 5 होते, असे मिळून 9 होते. <clears throat> तर आम्ही 4 मॅचमध्ये 2 मॅच जिंकल्या आहेत आणि सेमीफायनलला गेलो आहोत.
बरं, आता हे तुमच्या किती जणांची टीम होती, किती ची संघ घेऊन गेला होता, किती खेळाडू होते त्याच्यामध्ये?
आमच्या टीममध्ये 16 खेळाडू होते.
बरं.
त्याच्यामध्ये सगळ्यांनी असा चांगला परफॉर्मन्स केला आहे, त्याचं यश आम्हाला भेटलेलं आहे.
बरं. बरं.
हां,
आता तुम्ही हे जे मुलांना मार्गदर्शन करता, हे कुठल्या बॉलवर मार्गदर्शन करता, म्हणजे कशी प्रॅक्टिस आहे मुलांची?
मुलांची प्रॅक्टिस ही आठवडाभर चालू राहते आणि लेदर बॉलवरती राहते.
बरं. बरं.
आणि त्यांना म्हणजे
म्हणजे आपण पाहिले की आता जनरली सगळ्या मॅचेस पार प्लास्टिक बॉलवर आल्यात. म्हणजे तसं जर पाहिलं तर आमच्या लहानपणी आम्हीसुद्धा फक्त लेदर बॉलच खेळलेलो आहे.
अच्छा,
आम्हाला हा बाकी बॉलच माहीत नव्हते. रबरी बॉल आमच्या काळामध्ये आम्ही बक्काबक्की खेळायला लावायचो, म्हणजे पाठीत चटकून आणायला तर रबरी बॉल असायचा. आता मात्र मधल्या काळामध्ये प्लॅस्टिक स्पर्धा आल्या त्या. धांडे सरांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे. तर कसं कोचिंग करता ह्यांना?
त्यांना कोचिंग 5 घंटे राहतं आणि यांचं वेगवेगळ्या ड्रिल राहतात, फिजिकल राहतं, व्हिडिओ ॲनालिसिस राहतं ह्यांचं आणि बेसिकवरती बॅटिंग असेल, बॉलिंग असेल, याच्यावरती काम केलं जातं.
बरं. बरं. बरं, तुमच्या ह्या टीमचा कॅप्टन कोण आहे?
पृथ्वीराज.
बरं, हा पृथ्वीराज का?
कोण आहे पृथ्वीराज?
कोण आहे पृथ्वीराज?
हां,
आपण कॅप्टनला भेटूया. काय वाटतं, संघ तुमचा सेमीफायनलमध्ये गेलाय, कर्जतचा झेंडा चांगला राहिला आहे, काय फायनल जिंकणार?
हा, जिंकणार ना.
नक्कीच का? वा वा.
नक्कीच.
पण या ठिकाणी पृथ्वीराजला बेस्ट लक. काय वाटतं, संघ कसा खेळला आहे तुमचा, कशी कॉम्पिटिशन वाटली? ही पहिली स्पर्धा आहे का याच्या आधी कुठल्या स्पर्धेत भाग घेतला होता?
नाही, पहिली स्पर्धा ही आणि सगळेच चांगले खेळला आमचा संघ.
बरं. बरं.
आणि म्हणजे सगळे पहिली मॅच आमची युगरॉल सोबत राहिली, खूप टक्करची राहिली.
पहिली मॅच कोणाबरोबर झाली? बरं. बरं.
त्यांचे बॅट्समन चांगले होते, आमचे पण होते.
बरं. बरं.
म्हणजे सगळ्यांनी टक्कर करून म्हणजे सामना दिला, सगळे भारी खेळले. आम्ही 4 रनांनी ती मॅच जिंकलो.
वा वा, म्हणजे एकदम अटीतटीचा सामना झाला.
हा, एकदम.
बरं, काय वाटतं सर कोचिंग करतात, काय वेगळंपणा वाटतो का आपण रेग्युलर जे मुलं खेळतात त्यापेक्षा?
आता जसं कोचिंगला येतो ना, जसा कोच असतो तसंच म्हणजे हे मुलगा पण बनतो. सगळ्यांनी भारी प्रॅक्टिस केली पाहिजे सगळे. म्हणजे मी ऑलराऊंडर आहे.
तू बॉलर आहे का बॅट्समन आहे? अरे वा सर, ऑलराऊंडरची संख्या जरा जास्त आहे का?
हा, ऑलराऊंडरच बनवले सगळे आपण.
<laughs> जास्त आहेत. बरं बरं. तू किती दिवस झाले येतो इथं?
हो, मला वर्ष होत आलं आहे आता.
वर्ष. बरं, तुमच्या टीममधला बॉलर बॅट्समन कोण आहे आणखी?
हां.
तर ह्याचं काय नाव आहे?
चिन्मय.
चिन्मय. बरं, तू काय करतो?
ऑलराऊंडर.
ऑलराऊंडरच का? बरं, बॅटिंग.
हां.
बरं, तू किती स्कोअर बनवला काय मॅचमध्ये?
आज का?
नाही, या 2 मॅचेस झाल्या त्यात
त्याच्यात 50 एक.
50 रन बनवले. बरं बरं. किपर कोण आहे तुमच्या टीममधला?
पृथ्वी.
तू एक बरं बरं बरं. ह्यो ह्या अकॅडमीचा किपर आहे, म्हणजे आपल्या भारतीय संघाचं किपरचं काय नाव आहे?
ऋषभ पंत.
बरं, तुला काय ऋषभ पंत व्हायचं आहे का महेंद्रसिंग धोनी?
ऋषभ पंत.
ऋषभ पंत. अरे ऋषभ पंतचे फॅन आपण बी आणि ह्यो पण आहे. बरं, काय वाटतं, स्पर्धा झाली कशी होती काय?
चांगली होती.
बरं, तू काय काय परफॉर्मन्स केला, किती कॅचेस वगैरे पकडले, स्टम्पिंग केलंय काय?
4 स्टम्पिंग केलं.
4 स्टम्पिंग, वा. तुझं काय नाव आहे?
पृथ्वीराज नन्नवरे.
पृथ्वीराज पृथ्वीराज ननवरेनी 2 मॅचमध्ये 4 स्टार स्टम्पिंग केलेत.
नन्नवरे.
ह्यो नक्कीच ऋषभ पंतची जागा एक दिवस घेणार आहे. सर, तू बॉलर का बॅट्समन आहे?
ऑलराऊंडर.
ऑलराऊंडरच आहे. सर, तुम्ही सगळे टीममध्ये ऑलराऊंडरच आणलेत, सगळे माझ्यावानीच आहेत. मी बी बॅटिंग बॉलिंग सगळं करायचो. बरं, काय तुझाच काय स्कोर होता मॅचेसमध्ये?
दोन मॅचमध्ये ना 150 पुढं.
हा, अरे वा, रन एवढे बनवले. बर, तू सेंचुरी मारली काय?
हा.
अरे वा वा, कॉंग्रॅच्युलेशन. तुझं नाव सांग.
सायराज राऊत.
सैराज राऊतनी सेंचुरी मारली, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. वा वा वा. सैराज, तुझा काय परफॉर्मन्स होता?
सो माझं बॉलिंग बॅटिंग.
हा, बर बर बर. तू किती विकेट्स काढल्या काय?
मी 2 विकेट काढले.
2 विकेट काढल्या काय? आणि काय तुझा फॅन कोण आहे? तू फास्टर बॉलर आहे का स्पिनर आहे?
हां, फास्टर आहे.
बरं, काय बुमराबद्दल काय वाटतं तुला? आदर्श कोण आहे, कपिल देव का बुमरा का कोण आहे?
काय बुमरा.
हॅट बुम बुम बुमरा आहे हा सुद्धा, काय हरकत नाही. सर, काय वाटतं, ही अकॅडमी आहे काय इन फ्युचरमध्ये स्टार खेळाडू एखादा काय तयार होईल देशासाठी?
नक्कीच या अकॅडमीतून हा पुढच्या भविष्य देशाचं नेतृत्व करेल अशी मला 100% खात्री आहे.
बरं,
<clears throat> तर आपल्या
मग काही पालक आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. भापकर साहेब आहेत, त्यांचा मुलगा आहे या ठिकाणी अकॅडमीमध्ये. सर, काय वाटतं कर्जतमध्ये अकॅडमी आहे?
माझे दोन मुलं आहेत आणि एक भाचा पण आहे माझ्या अकॅडमीमध्ये.
बरं
एक अंडर 16 आहे, एक अंडर 19 आहे आणि एक अंडर 12 आहे. आता APL मॅचेसमध्ये तो आहे, खेळतो आहे.
बरं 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 बरं. कोणता भाचा आहे तुमचा?
पहिल्या माझा तो भाचा आहे आर्यन.
बरं बरं बरं. अरे बरं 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 बरं.
हां, हा मुलगा आहे माझा चिन्मय, हा अंडर 12 आत्ता खेळतो आहे आणि तो एक चैतन्य आहे, तो अंडर 16 खेळतो आहे.
हां हां.
कर्जतमध्ये अकॅडमी चालू झाली हे आम्हाला माहितीच नव्हतं.
बरं.
एक वर्षापूर्वी जेव्हा आम्हाला कळालं अकॅडमी चालू झाली, तेव्हा आम्ही थोडंसं शॉक झालो की कर्जतमध्ये सुद्धा अकॅडमी चालू होऊ शकते.
असं आहे. हां. बरं
आणि नंतर मग आम्ही यांची ॲडमिशन इथं घेतल्यानंतर ह्यांची प्रॅक्टिस वगैरे इथे चालू झाली. त्याच्यानंतर पहिल्या 4 महिन्यामध्ये आम्हाला काहीच परफॉर्मन्स मुलांकडनं मिळाला नाही किंवा त्यांचा फक्त सरांनी फिजिकल फिटनेसच करून घेतला.
बरं
4-5 महिन्यानंतर त्यांचे प्रॅक्टिकल ड्रिल्स किंवा त्यांचे बॅटिंग प्रॅक्टिस, बॉलिंग प्रॅक्टिस ह्याच्यावरती सरांनी खूप फोकस केला. अक्षरशः पहिल्या एक 5 ते 6 महिन्यामध्येच दोन्ही मुलं पुणा डिस्ट्रिक्टचे ट्रायल्स मॅचेसला सुद्धा खेळायला गेले.
बरं बरं.
म्हणजे इतकं त्यांच्यामध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट त्यांच्यामध्ये झाली. आता IPL ह्या सॉरी APL जे आता ह्या नगरमध्ये खेळवल्या जातात, ह्या APL matches खेळण्यासाठी जवळपास एक नऊ संघ आहेत ना सर, 9 संघ आहेत सर टोटल.
हं, हं, हं.
तर त्या 9 संघाच्या तुलनेमध्ये आपला संघ फिजिकली खूप फिट आहे.
बरं.
म्हणजे आता प्रत्येक मॅचेस बघायला मी जातो आहे तर त्याच्यात पाहिलं जातं की फिजिकली आपला संघ खूप फिट आहे. ह्याचं कारण एकच आहे की आपण हा ग्रामीण भागामध्ये आहोत आणि आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांची संख्या आपल्या टीममध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे जवळपास 90% आपले सगळे ग्रामीण आहेत. काही शहरी भागातले मुलं, काही शिर्डी त्यानंतर राहता वगैरे तिथले पण मुलं आहेत, ते पण खूप चांगले ह्याच्यामध्ये परफॉर्मन्स करतात. पण अकॅडमीमध्ये जे आता प्रशांत हांडे सरांनी ह्या APLसाठी जे स्ट्रगल घेतलेले आहेत, अक्षरशः वेळेची मर्यादा न पाळता रात्री 9-9, 10-10 वाजेपर्यंत, सकाळी 5 ते 10 वाजेपर्यंतसुद्धा ह्यांनी प्रॅक्टिस घेतलेल्या आहेत मुलांच्या. तर खूप चांगलं स्ट्रगल केलेलं आहे आणि त्यांचं कुठल्याही त्याच्यामध्ये आर्थिक त्यांच्या अपेक्षा नाही. त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या अकॅडमीतले मुलं हे मॅचेस खेळले पाहिजेत एवढंच त्यांचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी ते भरपूर ट्रिमेंडस स्ट्रगल घेत आहेत.
काय वाटतं कर्जतचा एखादा खेळाडू आता समजा रणजी वगैरे आहे तो काय जाईल देश पातळीवर?
आता हे थोडं लहान तोंडी मोठा घास होईल, पण जर जे कोणी पालक किंवा जे कोणी आता मॅचेस प्रत्यक्षात पाहायला आले होते ना, जेवढे जेवढे लोक चांगले सिलेक्टर कमिटीतले काही लोक होते ते सुद्धा म्हणले की तुमच्या संघामध्ये खूप चांगले प्लेयर आहेत, फक्त त्यांना अजून प्रॅक्टिसची थोडी गरज आहे.
हां. बरं बरं.
आणि डेफिनेटली कोणी जरी पाहिलं तरी त्यांना 100% लक्षात येईल की आपल्या ह्या टीममध्ये अतिशयोक्ती करत नाही, पण 5 प्लेयर इतके चांगले आहेत अंडर 12 की जे अजून 2 वर्ष जर त्यांनी स्ट्रगल केलं तर डेफिनेटली ते टीममध्ये कुठं ना कुठं तरी ते आपलं नाव, कर्जत तालुक्याचं नाव मोठं करतील.
ओके. तुमचं कोणी आहे खेळाडू?
आहे ना, माझा मुलगा आहे.
बरं बरं बरं. काय वाटतं, तुमचा मुलगा आहे, कोचिंग कसं वाटतं काय?
काय नाही ते नाही, सरांचं कोचिंग तर उत्तम प्रकारे, कारण आमचे तर लावायची माहितीसुद्धा ते चालू आहे इथं. म्हणजे क्रिकेट अकॅडमी एक वर 5-7 महिन्यापूर्वी आम्ही पाहिलं, सरांशी कॉन्टॅक्ट केला, हो सर असं असं म्हणजे पाठवा.
बरं बरं
तर आम्ही तर काय तुम्हाला माहिती आहे, सेवेत असतो, जायचं त्याला प्रॉब्लेम तरी सर कधी सोडवायला येतात, हे करतात, पण चांगले खेळतात मुलं. आता तो बी आता APLला गेला नगरला बी चांगले स्कोरिंग करतो, बॉलिंग बी चांगली, विकेट वगैरे घेतो आहे आणि सगळीच म्हणजे खेळाडू चांगले आहेत आणि ह्यांचं भविष्य उत्तम आहे. कारण सरांचं कोचिंग आहे, संध्याकाळी 9-9:30पर्यंत ठेवतात ते ह्या प्रॅक्टिससाठी. आम्हीच म्हणतो सर बस झाला आता, पण नाही म्हणले आम्हाला पुढं पोरांचं नाव करायचं आहे, आपल्या अकॅडमीचं नाव करायचं आहे.
बरं
ते आम्हाला बी त्यातले त्यात आनंद वाटतं की बाबा आज आपली पोरं खेळतायत, जिल्ह्याला खेळतायत. आता आमचाही मुलगा जिल्हा पुण्याला सुद्धा त्याचं सिलेक्शन झालं होतं बॉलिंगमध्ये, आता ह्याला बी चांगला खेळतो आहे.
बरं.
म्हणजे अशीच अपेक्षा आहे सर आपल्याकडनं की बाबा चांगले प्लेयर तयार करून आपला बी कर्जत तालुक्याचे मुलं हीच
चांगली वाट येतील.
IPLमध्ये जावेत एवढीच अपेक्षा.
ओके ओके.
आणि पुढच्या मॅचसाठी आपल्याला सर्वांना शुभेच्छा आणि आपण जिंकून येऊ हीच अपेक्षा. धन्यवाद.
आपण पाहिलं की कर्जत कुलधरण रस्त्यावर, श्रीगोंदा रस्त्यावर ही अकॅडमी या ठिकाणी सुरू आहे आणि ह्या ठिकाणी भारतीय आपल्या कर्जत संघाचं नाव आता जिल्हा पातळीवर तर चमकायला लागलेलं आहे. पाहूया पुढच्या काळामध्ये हे आणखी महाराष्ट्र पातळीवर, त्यानंतर देश पातळीवर निश्चित या ठिकाणी जातील अशी आपल्याला अपेक्षा आहे. जी न्यूज चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.